छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सत्तेत असो वा नसो, कायम दिव्यांग शेतकरी यांच्या प्रश्नांसाठी लढणारे दबंग प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चूभाऊ कडू यांनी स्वच्छ प्रतिमा हीच आमच्यासाठी जमेची बाजू असल्यानं आम्हाला लोकांचा पाठिंबा मिळत आहे, त्याचबरोबर आम्ही विजयी होऊ असा विश्वास प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार रवी राठी यांनी मूर्तिजापूर येथे आयोजित सभेत व्यक्त केला आहे. मूर्तिजापूर येथील स्टेशन विभाग स्थित असलेल्या बियाणी जीन येथे प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांनी प्रचार सभा जाहीर करण्यात आली होती. आमदार बच्चू कडू यांना घेऊन येणाऱ्या हेलिकॉप्टरमध्ये वेळेवरच काही तांत्रिक बिघाड आल्यानं ते सभेमध्ये पोहोचू शकले नाही. परंतु बच्चू कडू यांनी भ्रमणध्वनीवरून सभेला संबोधित करताना प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार रवी राठी यांना मूर्तिजापूर मतदारसंघामध्ये सेवा करण्याची संधी देऊन येणाऱ्या वीस तारखेला रवी राठी यांना मतदान करून निवडून देण्याचं आवाहन केलं. यावेळी उमेदवार रवी राठी यांनी विद्यमान आमदार हरीश पिंपळे यांच्यावर चौफेर हल्ला चढवत राज ठाकरे यांच्या स्टाईलमध्ये लाव रे तो व्हिडिओ म्हणत आमदार हरीश पिंपळे यांच्या भाषणाची क्लिप जनसमुदायासमोर ठेवली. यावेळी सभेला हिंदू मातंग सेना संस्थापक अध्यक्ष तात्यासाहेब सोनवणे, प्रहारच्या महिला जिल्हाध्यक्ष शिल्पा वाजड, अरविंद पाटील, सुरेश जोगळे, मोईन अली, बिट्टू वाकोडे, विवेक बांबल, अक्षय वैराळे, विठ्ठल फुंडकर, सागर फुंडकर आदी प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही अजुबा करून दाखवणार की दहा वीस हजार मतदान आम्ही बीजेपीला तुम तुम्हाला तुम्हाला पाहून देणार आहे. हे महत्वाची माझ्यासाठी फार महत्वाची मोठी गोष्ट आहे. माझे मुस्लिम बांधव माझ्यासोबत उभे आहेत. बार्शी टाकली असो, मूर्तिजापूर असो, सर्व मुस्लिम बांधव माझ्यासोबत उभे आहेत, प्रेम देत आहे. जेव्हा आपण भेटायला जातो तर त्यांच्या चेहऱ्यावरून माहीत पडते आपल्याला की ते आपल्यासोबत आहे की नाही. हे हे पैसे देऊन पैसे देऊन भेटत नाही हे सर्व गोष्टी, हे प्रेमापोटी भेटत आहे. मागील मी काटेपूर्णा बॅरेजसाठी आपण पाचशे तेहतीस कोटी रुपये आणलेले. अडीच.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रवी खिराडे, मूर्तिजापूर.